नमस्कार. अर्जुन हा हॉस्पिटलमधून घरी येतो आणि घरी येऊन अर्जुन असा विचार करत बसलेला असतो. त्यावेळी चैतन्य तिथे येतो. चैतन्य म्हणतो, अर्जुन कसला विचार करतोयस? त्यावर अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य, तुला लक्षात येतंय का, आता मी पूर्णाजीला एवढं मोठं वचन दिलंय, ते कसं पाळायचं? अरे मी मिसेस सायलींशिवाय राहूच शकत नाही आणि त्याच्याशिवाय राहणं अशक्य झालंय माझ्यासाठी. आणि हे प्रियाशी लग्न करणं ते तर मला सहनच होत नाही. आता मी काय करू तेच मला कळत नाही. असं बोलून अर्जुन रडू लागतो. चैतन्यला सुद्धा वाईट वाटत असतं, कारण आपल्या मित्राने आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी किती धडपड केलेली असते आणि किती धडपड करून त्याने आपलं प्रेम व्यक्त केलेलं असतं आणि किती मोठ्या प्रयत्नांनी सुद्धा सायली वहिनीने त्याच्यासोबत प्रेम व्यक्त केलेलं असतं आणि आता आनंदाच्या क्षणी हे एवढं मोठं दुर्दैवी कांड होऊन बसलेलं आहे असं चैतन्याला वाटत असतं. तर इकडे सायली सुद्धा विचार करत असते. सायली खूप विचार करत असते. कुसुम सायलीजवळ येते आणि म्हणते, अगं सायली, नेमकं काय झालंय? तुला जे काही कळलंय ते नक्की खोटं असणार, कोणीतरी तुला खोटं सांगितलेलं असणार. त्यावर सायली म्हणते, नाही नाही कुसुमताई. त्यावर कुसुम म्हणते, अगं सायली, एक गोष्ट लक्षात घे, अर्जुन असं करणं शक्यच नाही. अर्जुनला मी चांगले ओळखते. त्यावर तू काहीतरी चुकीचं ऐकलं असशील. त्यावर सायली म्हणते, नाही, मी खरं तेच ऐकलंय, मी स्वतःच्या कानाने स्वतःच्या डोळ्यांनी बघून आले, त्यामुळे ते जे काही झालंय ते खरं आहे. असं बोलून सायली रडू लागते. त्यानंतर कुसुम सायलीला मिठीत घेते आणि म्हणते, काही काळजी करू नको, होईल सगळं सुरळीत. तर इकडे अर्जुन चैतन्याला बोलत असतो, जे काही घडलंय ना ते सगळं मिसेस सायलींना कळलं पाहिजे. चैतन्य, अरे तू जाऊन सांगशील का मिसेस सायलींना काय झालंय सगळं काय नाही ते? त्यावर चैतन्य सांगू लागतो, अरे अर्जुन, तुला माहिती आहे का, मिसेस सायली म्हणजे वहिनींनी सगळं काही ऐकलेलं आहे, सगळं काही त्यांना माहिती आहे हे. त्यावर अर्जुनला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, कसं काही? त्यावेळी चैतन्य सांगू लागतो, अरे ज्या वेळेला तू वचन देत होता ना त्यावेळी सायली वहिनी हॉस्पिटलमध्ये पूर्णाजींना भेटायला आल्या होत्या आणि ते सगळं त्यांनी पाहिलं, त्यामुळे ते सगळं त्यांना माहिती आहे. आणि त्यानंतर मी त्यांची समजूत करण्यासाठी गेलो होतो, त्यावेळी त्याच म्हणाल्या, जाऊ दे, आपल्या घरातली माणसं महत्त्वाची आहेत, त्यांची काळजी घ्या आणि ह्यांची सुद्धा काळजी घ्या. अर्जुन सरांची तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या. चैतन्य भाऊजी जा तुम्ही, अर्जुन सरांना तुमची गरज आहे. ते ऐकल्यावर अर्जुनला रडू येतं. अर्जुन म्हणतो, बघ, अशाही परिस्थितीत मिसेस सायली माझी काळजी करत आहेत. त्यामुळे जे अर्जुनला आता खूपच बरं वाटलेलं असतं. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.